संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची पंढरपूरहून त्र्यंबकेश्वरच्या दिशेने परतीच्या प्रवासाला निघालेली पालखी दिंडी नांदूर शिंगोटे येथे मुक्कामी होती. यावेळी नांदूर शिंगोटे वासियांनी दिंडीचं स्वागत करत रेणुकामाता मंदिरात विसावलेल्या पालखीचं मनोभावे दर्शन घेतलंय. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखीचे गावात आगमन होताच गावाला प्रतिपंढरीचं रूप प्राप्त झालं. सर्वांनी भक्तिमय वातावरणात रेणुकामाता मंदिर प्रांगणात पालखीचं दर्शन घेतलं. मंगळवारी सायंकाळी हरिभक्तपरायण जयंत महाराज गोसावी यांची कीर्तन सेवा झाली. तसेच सर्वांसाठी महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं. बुधवारी सकाळी टाळ मृदुंगाचा जयघोष करत पालखीला निरोप देण्यात आला. यावेळी महिलांनी फुगडीचा फेर धरत दिंडी सोहळ्याचा आनंद घेतलाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांची पालखी नांदूर शिंगोटे येथे मुक्कामी आले असता पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी दिंडी सोहळ्यात सहभाग घेऊन पालखीचं दर्शन घेतलं. यावेळी नांदूर शिंगोटे ग्रामपंचायतीचे उपसरपंच संजय शेळके यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. त्याचबरोबर Star 24 Fast न्यूजचे सिन्नर तालुका प्रतिनिधी प्रकाश शेळके यांनीही या दिंडी सोहळ्याचा आढावा घेतलाय.
निवृत्ती महाराज दिंडी नांदूरमध्ये काल मंगळवारी तिचं आगमन झालं होतं. आज ती दोन मुक्कामी असते. दोन टायमाचं जेवण नाश्ता करून बुधवारी आज सकाळी 2 वाजता इडून निघते आणि दोडीमध्ये ती मुक्कामी जाते. आणि यावर्षी इतका आनंद होता, इतका आनंद होता का भाविकांच्या मनात इतका आनंद असताना गगनात मायना इतका आनंद झाला होता भाविकांना. सगळ्या भाविकांनी दिंडीचं असं जोरात असं स्वागत करून दिंडीच्या सर्व भाविकांना शुभेच्छा दिल्या आणि दिंडीचा आनंद करताना सर्व गाव असं मग्न झालं होतं. आणि दरवर्षी नांदूर शिंगोटे येथे नांदूर शिंगोट्यात मुक्कामी असते दिंडी आणि आज इथून दोडीमध्ये मुक्कामी जाणार आहे. या सर्व भाविकांना नांदूर नगरीतून भाविकांना शुभेच्छा आणि थांबतो.
मध्ये बोलायचं. निवृत्तीनाथ महाराज त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर व पंढरपूर ते त्र्यंबकेश्वर या 42 दिवसाच्या प्रवासानंतर काल मंगळवारी नांदूर शिंगोटे येथे 4 वाजता या दिंडी रथाचे नाशिक nagar हद्दीवर स्वागत करण्यात आले. यावेळी परिसरातील अनेक भाविक यांनी मनोभावे पूजा केली. वाजत गाजत रांगोळीच्या सड्याने या ठिकाणी आणण्यात आली. त्यानंतर मंगळवारी सायंकाळी या ठिकाणी रेणुका माता मंदिरात या देवीच्या मंदिरामध्ये या रथाला पालखीला दर्शनासाठी ठेवण्यात आले. लोकांनी मोठ्या प्रमाणावर भक्तिभावाने या दर्शन घेतले. त्यानंतर बुधवारी सकाळी विधिवत पूजा करून भाविकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. त्यानंतर येथे महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. नंतर दुपारी 2 वाजता नांदूर शिंगोटे येथून या दिंडीचे प्रस्थान दोडी बुद्रुककडे करण्यात आले. यावेळी नांदूर शिंगोटे परिसरातील असंख्य भाविक व नांदूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते.
Star 24 Fast News साठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.